नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्णव ईश्वरीची माफी मागण्यासाठी तिच्या घरी गेलेला असतो. त्यावेळेस ईश्वरी त्याला बोलते, अर्णव सर, तुम्हाला तुमची चूक समजली ना, आता माफी मागण्याची काही गरज नाही. आणि त्यावेळेस अर्णव हा ईश्वरीला विचारतो, तुमच्या घरी येणाऱ्या पाहुण्याला चहा कॉफी विचारतात की नाही? आणि तेव्हा ईश्वरीच्या चेहऱ्यावर हास्य उमटते आणि ती बोलते, हो विचारतात ना, परंतु आमच्या घरी तुम्हाला तुमची फेवरेट ब्लॅक कॉफी नाही मिळणार, साधीच कॉफी मिळेल. आणि अर्णव देखील बोलतो, हो मला चालेल. त्यानंतर आपण पाहतो ईश्वरी ही आपल्या आई बाबांच्या लॉकेट मधला फोटो अर्णवला दाखवते आणि बोलते, जेव्हा माझ्या आईने मला ही लॉकेट दिले ती आमची शेवटची भेट होती. आणि ती त्याच्या आईबद्दल विचारते, तुमच्या आईची तुमची भेट कधी झाली होती? त्यावेळेस अर्णव बोलतो, माझ्या बाबांच्या जीवनामध्ये एक मुलगी आली आणि त्या मुलीने माझ्या आईची जागा घेतली. तेव्हा ईश्वरी आश्चर्यचकित होऊन त्याला विचारते, ती मुलगी कोण होती हे तुम्हाला माहिती आहे का? त्यावेळेस अर्णव हा काहीच उत्तर देत नाही. आणि त्यानंतर आपण पाहतो अंजली अर्णवला बोलते, ती ईश्वरी आपल्याला अतिशय नशिबाने मिळाली आहे, तिला तू तुझ्यापासून दूर जाऊ देऊ नकोस आणि मला असे वाटते आपल्या आईचा आशीर्वाद देखील तुमच्या दोघांवर आहे. आणि तेव्हा अर्णव देखील विचारामध्ये पडतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अर्णव हा अंजलीचा सल्ला ऐकणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.